टाळ मृदुंगांचा नाद, आकाशी उंचावणारे ध्वज, वाऱ्यासवे उडणाऱ्या पताका, रथावर विराजमान असलेले माऊली, तालावर बेधुंद झालेले भाविक, इंद्रायणी मातेची आरती, पाण्यावर तरंगणारे हजारो दिवे आणि फटाक्यांची आकाशातील रोषणाई, हे सारं दृष्टीत साठवण्याजोगं दृश्य आहे पुण्यभूमी आळंदीतील. याचं कारण म्हणजे माऊलींचा जन्मोत्सव.
चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवे डोळा पाहू, होतील संतांच्या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. अशा सुखाच्या गोष्टी करणाऱ्या आळंदीमध्ये आज आपण आलोय. माझ्या पाठीमागे आहे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचं समाधीचं मंदिर आणि हे मंदिर आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की हे इंद्रायणी नदीच्या काठी आहे. सध्या चालू आहे माऊलींचा 750वा जन्मोत्सव आणि त्यानिमित्त आळंदीमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित केलेले होते. आजचा असाच एक अनुपम्य सोहळ्याचे साक्षीदार आपण इथे होणार आहोत. इंद्रायणी तीरी सगळे वारकरी, मृदुंगाचार्य, टाळकरी आणि भाविक भक्त जन्मोत्सवानिमित्त आलेले आहेत. त्याचा हा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा.
आणि हो माऊली, पुढे जाण्याआधी एक लाईक जरूर करा. माऊलींचा जन्मोत्सव म्हटला की अवघ्या आळंदीच्या आनंदाला उधाण येतं. या निमित्त इथं अनेक कार्यक्रमांची रेलचेल असते. आजचा मुख्य सोहळा इंद्रायणी तीरी पार पडतो. त्याआधी माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरापासून माऊलींचा रथोत्सव सुरू होतो. त्यासाठी संपूर्ण मंदिर परिसर सुशोभित केलेला असतो. माऊलींसाठीचा रथही अतिशय सुंदर पद्धतीनं सजवलेला असतो. त्यात माऊली मोठ्या थाटामाटात विराजमान झालेले असतात. ज्ञानाबाई आई आर्त तुझे पायी, धावून आई येई दुडदुडा, या संत जनाबाईंच्या ओवीप्रमाणे या रथोत्सवासाठी केवळ आळंदीच नाही तर अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक सहभागी होतात. टाळ मृदंगांच्या गजरात अवघा आसमंत भारून जातो. त्या तालावर सारेच भाविक थेर धरतात. आता अशा वातावरणात कोणाला फुगडी खेळावीशी वाटणार नाही बरं? फुगडी खेळणं हा मोह मराठी स्त्रीला टाळता येणं अवघडच. ध्वज आणि पताका आपलं लक्ष अगदी दूरवरूनच वेधून घेतात. अशातच आपली सहज नजर जाते ती बाळगोपाळांवर. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई अशा अलौकिक भावंडांचं रूप धारण करणारी ही लहानगी लेकरही सजीव देखावा म्हणून सोहळ्यात सहभागी झालेली असतात. रथासोबत हा जनसागर नगर प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा माऊलींच्या देवळात येतो. दुसऱ्या बाजूला इंद्रायणी तीरी कार्यक्रमाची जय्यत तयारी चालू असते. इथेही हजारो भाविक प्राण कंठात आणून सोहळ्याचे साक्षीदार व्हायला एकत्र आलेले असतात. माऊलींच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्त इथं 750 मृदंग वादक आणि तब्बल 2100 टाळकरी वादनात दंग झालेले असतात. त्यांची जुगलबंदी पाहणं म्हणजे आनंदाचा उत्सवच. या नाद ब्रह्मापुढे हजारो डीजे ही फिके पडतात. याबद्दल आपलं मत काय, कमेंट करून सांगा. या कार्यक्रमासाठी प्रशासनानं अगदी जय्यत तयारी केलेली असते. एकाच वेळी हजारो भाविकांवर नियंत्रण ठेवणं म्हणजे महाकर्म कठीण.
कारण अक्षरशः आपली नजर जाईल तिथवर भाविक अगदी दाटीवाटीने बसलेले किंवा उभे असतात. मात्र नेहमीप्रमाणेच पोलीस यंत्रणा आपली जबाबदारी यथोचित पार पाडते. या कामी पोलीस दलातील महिला शक्ती ही खांद्याला खांदा लावून उभी असते. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे इंद्रायणी नदी मातेची आरती. भारतवर्षात गंगा माता आणि नर्मदा माता या नद्यांच्या आरती अतिशय प्रसिद्ध आहेत. त्याच धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रासाठी अभिमानाची ठरणारी ही इंद्रायणी पूजा आणि तिच्या आरतीसाठी सारेच भाविक उत्सुक असतात. 151 ब्रह्मवृंदांच्या पवित्र मंत्रोच्चाराने ही पूजा आणि आरती पार पडते. जैसी पूर्व दिशेच्या राऊळी उदया येताची सूर्य दिवाळी, की येरीही दिशा तियेची काळी काळी मान आहे. पूर्व दिशेला सूर्य उगवताच जणू काही प्रकाशरूपी सूर्य दिवाळीच सुरू होते, कारण इतर दिशांचाही अंधार त्यावेळी आपोआप नाहीसा होतो. अगदी तसंच आपल्या मनात भक्तिभाव जागृत झाला की आपोआप मनातील जळमट, नकारात्मक भावना नष्ट होतात. अगदी तसंच इंद्रायणीची आरती करताना आपलंही होऊन जातं. शासनाचे प्रतिनिधीही या कार्यक्रमासाठी आवर्जून हजर असतात. आपल्यालाही सोहळ्याची हलकीशी का होईना पण झलक दिसावी यासाठी प्रत्येकाची धडपड चालू असते. सोहळा सहजपणे घडून यावा यासाठी स्वयंसेवकही मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि जबाबदारी अगदी व्यवस्थित पार पाडतात. या सोहळ्यात प्रेमपूर्वक इंद्रायणी मातेला साडी अर्पण केली जाते. ही साडी म्हणजे इंद्रायणीसाठी जणू काही माहेरकडून आलेला आहेरच. भारतीय समाजमनात दिव्यांचं अनन्यसाधारण महत्व आहे. अगदी रोजच्या जीवनातही सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवे लावले जातात. त्यातही दिवाळी हा तर दिव्यांचाच उत्सव, म्हणूनच त्याला दीपोत्सव म्हणतात. असाच दीपोत्सव इंद्रायणी तीरी साजरा होणार असतो आणि त्यासाठी हजारोंच्या संख्येने महिला वर्ग हजेरी लावतो. त्यांचा उत्साह अगदी ओसंडून वाहत असतो. दीपा आणि प्रकाशा एकमखीचा पाडू जैसा, तो माझ्या ठाई तैसा, मी तया माझी. माऊली ज्ञानेश्वरीत म्हणतात की दिवा आणि त्याचा प्रकाश यांच्यात एकत्व असतं, त्यांना आपण वेगळं काढू शकत नाही. तसंच भगवंत आणि भक्ताचं असतं, ते दोघेही जणू एकमेकांमध्ये समाहित असतात. त्याची प्रचिती यावेळी आपल्याला इंद्रायणी तीरी येते. दिवे लावणाऱ्या स्त्रिया आणि दिवे यांच्यातील बंध आपोआपच इथं बांधला जातो. माता इंद्रायणीच्या दोन्ही तीरी महिला ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असतात तो क्षण येतो आणि त्यांच्यात चैतन्य संचारतं. स्त्रिया इंद्रायणीच्या जलात दिवे समर्पित करतात. 1, 2, 100 नव्हे तर तब्बल 7500 स्त्रियांकडून 7500 दिवे. या तरुणी असो की मध्यमवयीन, अगदी ज्येष्ठ महिलाही दीपसेवा देतात. वातावरण असं होतं की पुरुषांनाही दिवे सोडायचा मोह आवरला जात नाही. मग त्यात मी मागे कसा बरं राहील? दीपोत्सवानंतर सारेच भाविक आपल्या मोबाईल मधील टॉर्च लावतात, तेव्हा तर दृश्य अगदी पाहण्यासारखं होतं.
प्रचंड गर्दी असल्याने एखादी दुर्घटना घडू नये म्हणून त्या दृष्टीनेही प्रशासनाची तयारी वाखाणण्यासारखी असते. जैसा दीपे दीपू लाविजे, तेथ आदिल कोणहे नोळखीजे, तैसा सर्वस्वे जो मज भजे, तो मीची होऊन ठाके. ज्याप्रमाणे एका दिव्याने समजा दुसरा दिवा लावला तर त्यातील आधी कोणता पेटला असेल हे ओळखता येऊ शकत नाही. अगदी त्याचप्रमाणे जो सर्व भावांनी मला भजतो, माझी भक्ती करतो, तो केवळ माझाच नाही तर जणू मीच होऊन जातो, असं भगवंत म्हणतात. त्याचीच अनुभूती आपल्याला आळंदीत येते. इथे सगळेच आपल्याला माऊली भासतात. प्रत्येकाच्या ठाई समभाव, ज्ञानेश्वर महाराजांप्रती प्रेम आणि जिव्हाळा. त्यामुळेच रामकृष्ण हरीचा जयघोष आपोआपच साऱ्यांच्या मुखातून सुरू होतो. अशातच आकाशात फटाक्यांची आतषबाजी होते आणि कळसाध्याय गाठला जातो. साऱ्यांचा एकच जल्लोष होतो. रोषणाई पाहून भाविकांच्या डोळ्यांचं पारणं फेटतं. पुंडलिक वरदेचा गजर होतो आणि या सुख सोहळ्याची सांगता पसायदानानं होते. आळंदीतील हा सोहळा म्हणजे वारीची नांदीच म्हणायला हवी. वारीच्या वेळी हा आनंद कित्येक पटीने आणखी वाढतो. आता काहीच दिवसांवर वारी येऊन ठेपली आहे. देहू आळंदीतील संस्थान असो, ठिकठिकाणचे दिंडीवाले असो की गावोगावचे वारकरी, सगळ्यांनाच आता वारीचे वेध लागलेत. त्यामुळे आता सर्वजण त्या दृष्टीने तयारीला लागलेत आणि त्यानुसारच कामाची आखणी करायला सुरुवात झाली आहे. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम हा असा आवाज आपल्या कानी पडायला वारकरी आतुर झाले आहेत.
माऊलींच्या 750व्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित इंद्रायणी तिरीचा अनुपम्य सुख सोहळा आपण याची देही याची डोळा अनुभवला. आपल्याला हा सुख सोहळा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आपण मैत्र जीवांचे या आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अशा लोकांना पाठवा ज्यांना ज्ञानेश्वर माऊलींविषयी प्रेम आहे, आस्था आहे, वारकरी संप्रदायाविषयी आस्था आहे. रामकृष्ण हरी.